Pimpri Chinchwad police आयुक्तालयाच्या हद्दीत असणाऱ्या हिंजवडी पोलीस स्टेशन परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर सकाळी मोठी घटना घडली, ज्यामध्ये एक मिनी ट्रॅव्हलर गाडी होती, त्याला आग लागली आणि ज्यामध्ये काही नागरिकांचा मृत्यू झालाय. स्वतः डीसीपी विशाल गायकवाड आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊया. सर, नेमकी काय घटना होती, ही किती वाजता घडली?
सकाळी साडेसातच्या सुमारास टेम्पो ट्रॅव्हलर बसला आग लागल्याचा कॉल प्राप्त झाला. त्यामध्ये अ, पोलीस तत्काळ घटनास्थळी पोहोचली. यामध्ये दुर्दैवी चार लोकांचा मृत्यू झालेला आहे आगीत होरपळून आणि सहा लोक जे आहे ते अंडर ट्रीटमेंट आहे. त्यामधला अ, एक जो एम्प्लॉई आहे ज्याला बर्न इंजुरीज जास्त आहे त्याला पुण्याला सूर्यदत्त हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी शिफ्ट केलेलं आहे आणि बसचा जो चालक आहे तो देखील गंभीर जखमी आहे बर्न इंजुरीमध्ये.
अशा खबरची टेस्ट असते.
सर, काय प्राथमिक माहिती येते, नेमकी घटना कशामुळे घडली?
प्राथमिकदृष्ट्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. त्याचा तपास सुरू आहे. आर टी ओ ऑफिसर्स आणि फॉरेन्सिकची टीम बोलवली आहे की नक्की आगीचं कारण काय होतं याचा शोध घेत आहोत.
वो क्या वो क्या जरा सांगा जरा सकाळी सकाळी का जागेवर पोहोचतो
अ, एकंदरीत किती लोक मृत आणि किती कॅज्युअलिटी?
यामध्ये चार लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, सहा कॅज्युअलिटीज आहेत.
तरी फोन केला
कोणत्या कंपनीचे होते? कारण आपण पाहतो हिंजवडी परिसरात मोठ्या प्रमाणात I T company आहेत.
तो उसको उठा के मेरे को नहीं उठा.
प्रिंटिंग प्रेस आहे, प्रिंटिंगशी संबंधित कंपनी आहे, आय टीशी संबंधित नाही.
कॉल आया, दूसरा कॉल मैंने.
आणि ही व्योम ग्राफिक्स ॲक्च्युली कोथरूडमधले आहे, त्यांचं हे सेकंड युनिट आहे. हे सगळे वारजे कोथरूड भागातील कंपनीचे एम्प्लॉईज होते जे इकडं ड्युटीसाठी फर्स्ट शिफ्टसाठी येत होते. फेज वनमध्ये ही कंपनी आहे.
अ, तर निश्चितच आपण पाहतोय आपल्यासोबत आता अ, Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालयाचे उपायुक्त अ, विशाल गायकवाड होते आणि त्यांनी अ, या घटनेची माहिती आपल्याला दिलेली आहे. आपलाआवाज Pimpri Chinchwad.